Pune Solapur नगर अर्थात अहिल्यानगर या जिल्ह्याला वरदान ठरलेले उजनी धरण, उजनी धरणाची पाणी पातळी दिवसेंदिवस कमी होत आहे. आज वास्तविक पाहता दुपारी 1:30 वाजता उजनी धरण हे 69.6% होते. मी या ठिकाणी पळसदेव या ठिकाणी इंदापूर तालुक्याच्या पश्चिम भागातील एक गाव या ठिकाणी थांबलेलो आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी विद्युत पंपांचं असं मोठं हे आहे, परंतु काही ठिकाणी विद्युत पंप खराब झाल्याने शेतकरीसुद्धा विद्युत पंप दुरुस्तीसाठी धास्तावलेला आहे. आगामी 10 ते 15 दिवसात पाण्याची पातळी अधिक कमी होऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून आगामी काळातील शेतीला पाणी मिळवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याने शेतकऱ्यांची धावपळ सध्या सुरू असल्याचे दिसत आहे. हे व्हिज्युअलमध्ये पाहू शकता विद्युत पंप व समोर हे हेमाडपंथी जे पळसनाथाचं हेमाडपंथी मंदिर आहे त्याच ठिकाणी उजनीच्या पाणलोट क्षेत्रालगत मी उभा आहे. त्याच्यामुळे उजनीची पाणी पातळी दिवसेंदिवस किंवा उन्हाची तीव्रता वाढत असल्याने, कमी होत असल्याने शेतकऱ्यांची कासावीस चालू आहे, हे मात्र निश्चित. सोमेश्वर रिपोर्टरसाठी इंदापूर, संतोष माने.